नमस्कार मंडळी, मी कशीच बारीक Kokancho Chakarmani या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात, आयुष्य मनसोक्त मोकाटून जगताय मंडळी. असंच आयुष्यभर सुखी समाधानी राहा, कारण आयुष्य कसं कोड आहे ना, जे जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळी पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसं जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाही तर मग सोडून द्या. तर मंडळी, आज आहे भादव्यातल्या चतुर्थीचा पाचवा दिवस, म्हणजेच गौरी गणपती आगमनाचा दिवस. तर आज आहे गौरी आगमन. तर घरोघरी आज प्रत्येक जे मूळ घर असतं, जिथे जिथे साधे मूळ घर असतं तिथे गौरीचं आगमन होतं. तर आज आमच्या जुन्या घरातसुद्धा गौरीचं आगमन आहे. आणि कशाप्रकारे गौर आणली जाते आणि त्याच्यामागची जी संस्कृती आहे, प्रथा, ती आपण थोडक्यात पाहणार आहोत. आणि कशाप्रकारे गौर सजवली जाते, त्याच्यानंतर गौरीचं रात्री जागरण वगैरे अशा बऱ्याच विविध प्रथा परंपरा ह्या कोकणामध्ये पार पाडल्या जातात. तर त्या आपण थोडक्यात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग भेटूया पुढे. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण जुन्या घराजवळ पोहोचलेलो आहोत आणि हे आपलं जुनं घर. आणि बघा, इकडे तुम्हाला जे दिसत आहेत ही आहेत तिरड्याची झाडं. तर हे जे दिसत आहेत तुम्हाला राणी कलरची जी फुलं दिसत आहेत ते आहेत तिरड्याची झाडं, जे आपण गणपतीच्या पूजनासाठी सुद्धा वापरतो. तर ह्याच तिरड्याची झाडं घेऊन आपण जातो गौरी आणायला विहिरीवरती. तर कसं इकडे गडबड सुरू आहे बघा. इकडे आपण हे रोपं काढून ठेवलेली आहेत तिरड्याची, मुळासकट आपण काढून ठेवतो तुळशीजवळ. आणि इथे बघा तयार केलेलं आहे. तुळ्याच्या पानावरती आणि केळीच्या पानावरती शेण घेतलेलं आहे. शेण तिकडे गौरी आणताना सारवायला लागतं त्यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्या इथे बाप्पा विराजमान झालेले आहेत. थोड्याच वेळात आपण निघणार आहोत गौरी आणायला विहिरीवरती. चला तर मग भेटूया पुढे.
गेले तुमचे गेले?
नाही, निघतात आहे.
ए चला.
ते म्हणजे असे वेगवेगळ्या गौरी निघालेल्या आहेत.
हंडा लागतं ना, हंडा लागतं ना.
अशा प्रकारे आता सुद्धा आपल्या जुन्या घरातून गौरी निघालेल्या आहेत यायला. त्यांना पिवलीनं घेतलेले आहे.
थांब थांब थांब, मागे नको बघू तसंच थांब.
चला पुढे चला.
नाही गेला.
आली बघ.
अगं नारळ बघ कुठे पडलाय का?
तर मंडळी अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहोत विहिरीजवळ गौरी आणायला.
ही हवा आहे, सगळी हवा आहे, ही सगळी हवा आहे, सगळी स्टेटस साठी. काय बघू दे, माझ्याकडे फोटो नाही असा होईल काय? ये ये काय बाय माझा लागतोय बघ, काय तो फॉर्म खाली बघ. आणि काय
तर मंडळी बघा अशा प्रकारे विहिरीवरती सगळे जमा झालेले आहेत. विहिरीला पाणी भरपूर आहे या ठिकाणी. चष्मा पडेल खाली. तर मंडळी अशा प्रकारे बघा पहिलं शेणाने जागा सारून घेतली जाते, नंतर तिथे तिरड्याचं झाड ठेवलं जातं. आता त्याच्यात आता रांगोळी वगैरे काढली जाईल.
कुठं दुसरी कुठं आहे? गेली गौरांना.
ए हे हे बघ, आणले वाटतं.
साईडला कर, साईडला केलं असेल चालेल.
विडा ठेव. आपला धोतर कशी आहे ना, आता मी यातलं ठेवता ये.
पकड.
हातावर पण हात बाजूला करा.
हात ठेवताय. आणलं ना.
हा की हा मम्मी.
कापूर झाला इथे
हात ठेवताय.
आलं पाहिजे मान.
नाही ना. होईल काय?
पाडला सर्व तू काय केलास?
2 मिनिटं थांब, 2 मिनिटं थांब. ते भरीन ग, पण तो मला तो हाच भेटत नाही.
आई आतू, आईने सगळं पाडलं,
वाटतं. थांब बाई बाई.
पाडलं सगळं.
तुझा व्हिडिओ होतोय ना.
आईने सगळं पाडलं.
थांब ग आई.
आई करावं ते ना.
डेंजर अगरबत्त्या आणल्या हो.
तो घोडा नाही घातला होता. घंटी वाजव.
पूजा नाही केली मी, फक्त ठेवलंय.
फुल घाल बाई, फुल.
आता.
तर आता तेच असतं पाहिजे.
अशा प्रकारे आता आपल्या गौराई देवीला नैवेद्य दाखवत आहे. अशा प्रकारे आता ती पूजा संपन्न झालेली आहे.
पाच पाच.
आणि बघा अजून बाकीच्या गौरी सुद्धा येत आहेत, हळूहळू आता येत आहेत गौरी.
नाही धवलन वंदना ताई म्हणून म्हणतात.
ती पण तिकडे ती मुलगाने घेतलं तिने पण
हे म्हणजे अशा प्रकारे तिरड्याची पात आपण रोपं घेतो आणि याची मुळं आता स्वच्छ आपण धुवून घेणार.
थांब, या मासे असतील इथं, थांब. या मासे पकडत आहो ना.
आणि पोरांची इकडे वेगळीच मजा चालली, मासे पकडतात इकडे. आणि छान असं सुंदर आपलं निसर्ग सौंदर्य, पूर्ण शेती आणि आपली विहीर आणि विहिरीजवळ सगळे आपले महिला मंडळ गौरी गणपती घ्यायला आलेत आणि वरती सगळी बांधावरती सगळी पुरुष मंडळी उभी आहेत.
तुझी आहे ना? तुझी आहे ना घंटी? हा. काकीला देऊन.
हात धुवा, हात धुवा. इथे ठेवू.
पाहिलं पाहिलं आता झालं. हा हा, आणि इथं कसं भेटायला लागतो ना, जातील वाटलं लाईनी सर्व घरात नाही ना.
पुजारी भडकला. तर मंडळी, अशा प्रकारे पूजा झालेली आहे आणि अच्छा, तिकडे आहे का? आणि आता सगळ्या गौरी निघालेल्या आहेत आपल्या घरी.
पहिला नंबर तुम्ही लावलात?
अगं मी परवा आली वरती पाया पडायला. फक्त हाय कर तीर्था, हाय कर पप्पाला. हाय कर, हाय हाय कर, हाय कर बाबड्या.
हा, दिसतंय दिसतंय.
नाही दिसत, फेमस फेमस आहे तू ना, फेमस.
लावलाय लावलाय.
पडा धडपडायला लावायचं.
हा, अरे सुट्टी नव्हती, तू नव्हतास ना म्हणून.
फोन लावतो, फोन अजय दादा, आता बघितलं तुम्ही, आता सर्व वाडीतल्या गौरी निघाल्या जातात इथे. आता एवढी गर्दी होती, मला जमलं नाही.
तर म्हणजे अशा प्रकारे आता पहिलीकडच्या गौरी निघालेल्या आहेत. पहिलीकडे ही आपली एकच गौर आहे. छकुलीने गौरी घेतलेली आहे.
पुढं एक पुढं कोणीतरी थांबा जाते.
<laughs>
त्याला गौरी सोडायचं ना, गौरी सोडायला आपली गौर सोडायला जायचं ना ते आई.
तर मंडळी अशा प्रकारे आता गौरी निघालेल्या आहेत. आता गौरी घरी प्रवेश करतील आणि त्याच्यानंतर मग गौरी सगळी पूजा वगैरे केली जाईल. हो, तुम्ही कुठे मागे होतात?
आला गे बघता. हा, आला आला आला.
हो आला आला. तुम्ही मागे कुठे होतात पण? होय. तर मंडळी बघा अशा प्रकारे आता बघा गौरी निघालेल्या आहेत आणि ते आता गौरी आपल्या बाप्पाच्या बाजूला पूजेला बसतील. तर व्हिडिओ स्किप करू नका मंडळी, व्हिडिओ पुढे आता मेन आहे, कारण आता गौरीला सजवतील वगैरे, तर ते कशा प्रकारे सजवतात वगैरे त्याचे वगैरे त्याच्या मागची जी मजा असते, ती प्रथा आहे, संस्कृती आहे, ज्याची आजही जोपासना आपल्या कोकणामध्ये केली जाते, ते आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. चला अगं तू मागे कुठे राहिलीस? हा पिल्लूला.
येतोय.
मग काय येणार ना.
Very good.
हो, तेच प्रॉब्लेम ना, म्हणून मग ही उशिरा सांगितलं ना जेवून. अरे गाडी तर बघायला आलाय.
अनिल कुठे गेला मग पहिले?
पलीकडे गेलाय गौराना, मला इथं गणपती नाकाय पाहिजे ना कोणतरी.
आतमध्ये जाऊ दे. अर्धवट कशी कट करते.
तर म्हणजे अशा प्रकारे गौरी आलेल्या आहेत आणि आता गौरी आपण ठेवले तिथे देवघरामध्ये. तर थोड्या वेळानंतर गौरीला आपण आता सजवायला घेऊ. तर आता थोड्याच वेळात आपण सुरुवात करणार आहोत. आणि इथे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पाच्या बाजूला आता तिथे बाजूला गौरी विराजमान होतील आणि हा आपला देवारा. चला तर मग मंडळी पुढे व्हिडिओ पहा.
दाखव व्हिडिओले.
थांब थांब थांब.
असं व्हिडिओ काढतेस का? ते 97%.
ए पाय लावा इकडे. हो बाई ताई आते य बाय.
अजू सर, अजू.
काय बाय बेस आहेस ना?
ए पोरा, हा वर जाग्यावर पट्टा कुठे लावतोस? कमरेला होते कंबर खाली. चांगलं नीट लाव खाली वर.
तू पुढं हो, त्यांना वाटत नाही तर मध्ये राहू नको. हा ना तो पोरा पोरा बिरा हा झाली मोठी पोरा झाली.
बाई व्यवस्थित आहे. मला हिरो म्हणायची, मग तुला मिळालं काय हिरो
बाई बाई काय तब्येत बिब्येत काय म्हणजे सरकारचा पोरगं शिवाय काय का
तर आता फॅशन ना ग.
जाताय कुठं पण?
आई बोलवती.
अगं ताई कसली फॅशन ही आपली पहिली
कुठं चालली
पहिलेच आहे इथं, पहिलीच आहे फॅशन.
फॅशन आता आहे.
पलीकडे कोण आहे?
ना ती आता ना आणखीन ती जुनी फॅशन
कोण नाही पलीकडं.
मी मावशी अशी ब्लाऊज नाही शिवत, छोटं ब्लाऊज नाही माझं.
पलीकडं
इकडला इकडला
हे तुझ्यासारखं नाही.
या आताच घेतलेलं आहे.
ये.
पावती पेढा 100 रुपये भरून पावती घ्यायची आणि कुणीकडे झोपायला जायचं आतमध्ये.
चला खाली करा व्यवस्थित. पकडता इथं मी करू.
हो, एकदा झोपायचं का मग सोडायचं.
झोपल्यावर मग काय 2-3 मिनिटात त्याला ड्रॉप टाकली का 2-3 मिनिटात
तर मंडळी अशा प्रकारे निराकरण झालेले आहेत आता.
एक ड्रॉप टाकून ठेव चांगलं होतं.
नाही ना मग बोलू नये माणसांना.
त्यांना आरतीला उभा पण नाही राहत आहे.
अगं बाय तुला आता कसा सांगू?
बसून तरी खुर्चीत बोलायची.
अगं मी हळदी कुंकू वाचायला मांडला त्या माणसानं हात तरी जोडा
तो पदर कुठेपर्यंत येतोय तर बघ आणि सगळ्या निर्या घे.
खाली टाकायचं ना.
तुझं घर तुझी दे तू काय बघून घे मला काय.
त्यांना त्रास नको तुझे त्याचा.
तिकडं आरती कर काठी कर. तुला देवाची आरती करायची ना मग गणपती ठेव म्हटलं का म्हणून
असा पदर नाही टाकला ग
मग काढायचा नंतर.
आपल्यासारखा.
असं बा.
अडीचशे झालं.
कमी पडेल काय या? दोन
नाही कमी पडत, शेतील का तुम्हाला? उद्या सोडायचे आहेत, परवा सोडायचे नाही.
हा
आणि तुझी फुलं नाही निघाली.
पाऊस काय गं? मी कपडे बाहेर टाकले.
आमचे पण आहेत बारके फुलं, तेच नाही पण
मला दिसत, मी पुढं बघत नाही. हा तुम्ही बघा. पण भांडीच अशी होती, आता भांडी घासली खाली अजून किती आहे? मोठा झाला.
तर आता आपण भेंड्याची फुलं लावत आहोत.
पसरले हो.
पसरलेत फुलं सगळी.
नंतर
सगळी पसरली फुलं. आता नवीन काय आणला आता?
दागिने कुठे ठेवलेस?
जुने दागिने आहेत.
नवीन आणले नाहीत ना?
नवीन आहेत ते नवीन घाला. जुने किती वेळा जमतात ते घाला आणि तिथं बघा. कुठलं काय वाटते सगळं.
ज्योतीन घेतला नाही ते दोन साडी घेत होतीस म्हटलं काहीतरी दागिने घे मग.
कोण?
ज्योती म्हटलं साडी आहे ते विसर्जन करायचं नाही कोणी घातलं तर.
हे कोणला द्यायचं?
जुने आहेत ना ते काढून टाका, अगदी जुने आहेत.
जाताना विसर्जन.
एक एक दिवस लागव.
त्याला ना पाणी देऊ ना नाही होता कसं वाटलं असतं.
हा.
अजून गणेशाला
थांब, वेणी नाही घातली कशी अजून.
हिरो काय जमत नाही.
अजून करायचे तयार.
आता दागिने घालून झालेत ना, अजून वेणी बाकी आहे,
चांगला आहे तो, हा पण गेल्या वर्षीच आणलेला.
तो वेणी घाल.
अजून फायनल लुक बाकी आहे.
पदर.
तो येतो.
ते पिन लावलास तरी चालेल साडीला आणि त्याला.
आता बघ ती ठुशी टाकली तर गॅप कमी झाला. पिंड्या चिवदे.
हा.
पिन लावाय हवाय, पण कुठं लावशील पिन?
हा काय हा.
त्या पदराच्या आतमध्ये लाव.
तो हे आहे ना, तो अडकवून ठेव ह्याच्यात.
ह्याच्यात अटकवू ना.
हा.
हा. चल शिवबिंदी लाव.
आण आणि सेलोटेप पण आण.
निरा काढ चिऊ, निरा काढ.
शिवबिंदी लाव ह्याच्या वडणीच्या.
काय निरा कुठचा?
त्यांच्या निरा काढून ही धारी अशी आहे पाहिजे.
अशी वाती पेटल्या पूर्ण, तेल संपला तर.
तू रडते का ग?
लक्ष कुठं आहे आपलं आई?
इथं कशी लावायची?
असं चिटकवाय.
सेलोटेप.
एकदा समेत वाच.
वाकवू शकतो का तिकडे?
म्हणजे कसा असा असा इथं असा राहिला पाहिजे तो असा.
नाही. अरे नाही, तिकडं त्या.
असा.
तार आहे ना थोडीशी अशी वाकवून तिकडे सरकवायची.
अरे चॅनल तिकडं सुट्टा नाही हाय.
तोच मी म्हणते.
चॅनल नाही म्हणत आहो मी.
नाही.
पण तिथं आता हे करायचे ना, पाय पडायचे.
अगं विजय दागिने सासरा नाही.